बघा, तुम्हाला माहिती आहे की संविधान बदलण्याची जी गोष्ट आहे, कोणी कोणी केले आतापर्यंत. कर्नाटकचे एक मंत्री होते, माजी मंत्री, त्यांनी हे सांगितले की आम्ही आम्हाला म्हणजे प्रॉपर संख्या मिळाली तर आम्ही संविधान बदलणार. पंकजा मुंडे सांगितले. त्याच्यानंतर उद्या जी गोष्ट आहे, भाजपचा उमेदवार आहे राजस्थानमध्ये, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्हाला संविधान चारशेच्या पार मिळालं तर आम्हाला संविधान बदलायचं आहे. तर जवळजवळ पाच सहा लोकांनी आतापर्यंत वक्तव्य दिलेले आहेत की संविधान बदलायचे आहे. सपोज करा मोदी सरकारला संविधान जर बदलायचे नाही तर काउंटर स्टेटमेंट काय येत नाही. आतापर्यंत प्रधानमंत्रीनी, गृहमंत्रीनी किंवा लॉ मिनिस्टरनी किंवा बाकी जे जबाबदार लोक आहेत भाजपचे, त्यांनी आतापर्यंत काउंटर स्टेटमेंट दिलं नाही की हा माणसाने इनकरेक्ट स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही कारवाई करणार. हे नंबर वन गोष्ट आहे. नंबर टू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजबूत संविधान लिहिले आहे. कोणी डायरेक्ट त्याच्यावर आक्रमण करू शकत नाही, अटॅक करू शकत नाही. हे लोक जे करणार आहे बदलण्याची, ते डायरेक्ट न करता इनडायरेक्ट करताय. आज इनडायरेक्ट कसं अटॅक चालू आहे तुम्हाला माहिती आहे. रेल्वेच्या खाजगीकरण कर दो, ये पीएसयू बेच दो, ओ पीएसयू बेच दो. पीएसयू म्हणजे पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग, त्याच्यामध्ये लाखो लाख जनते काम करतायत, त्याच्यामध्ये रिझर्वेशन आहे. खाजगीकरण झाला तर रिझर्वेशन समाप्त होणार. आले लक्षात तुम्हाला? म्हणजे रिझर्वेशन बेमानी होणार, मिनिंगलेस होऊन जाईल. अटॅक झाला की नाही रिझर्वेशनवर, म्हणजे रिझर्वेशन खतम करण्याची त्यांची तयारी आहे. आणि त्याचप्रमाणे छोटे छोटे गोष्टीला हे करून आधी ते काय करणार आहे, ते ज्या पायावर संविधान उभे आहे, म्हणजे basic feature of the constitution, त्याला ते वीक करतील आणि त्याला नंतर ते डायरेक्ट अटॅक करतील. परंतु त्यांची तयारी आहे, ते संविधान चेंज करतील. आणि लोकांची हित ह्याच्यामध्येच आहे, लोकांची विकास याच्यामध्येच आहे की लोकांनी संविधान वाचविण्यासाठी त्यांनी भाजपला त्यांनी मतदान करू नये आणि ऑल्टरनेटिव्ह जो पक्ष आहे, जो चांगला पक्ष आहे, त्यांनी मतदान करावं.